भाग्य दिले तू मला, अगबाई सासूबाईसारख्या मालिकांमधून छोट्या पडद्यावर राज्य करणाऱ्या सासूबाई म्हणजे nivedita saraf. अगदी वयाच्या 10व्या वर्षापासून निवेदिता जोशी यांनी रंगभूमीवर काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी धूमधडाका, थरथराट, नवरी मिळे नवऱ्याला, देऊळबंद, अशी ही बनवाबनवी असे एकापेक्षा एक चित्रपट केलेत. अभिनयाचा हा वारसा त्यांना त्यांच्या आई-वडिलांकडून मिळाला. आज निवेदिता जोशी यांच्या आई-वडिलांबद्दल माहीत नसलेल्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की निवेदिता जोशी यांचे वडील गजेंद्र जोशी हे देखील अभिनेते आहेत. 70च्या दशकात त्यांनी मराठी चित्रपटातून प्रमुख भूमिका साकारलेल्या आहेत. आधार, सौभाग्यकांक्षिणी, दैवाचा खेळ, दृष्ट जगाची आहे निराळी अशा मराठी चित्रपटांमधून ते झळकले आहेत. तर त्यांची आई विमल जोशी यांनी बलराज सहानी, संजीव कुमार अशा अनेक कलाकारांसोबत हिंदी नाटकांमध्ये काम केले आहे. तर मग तुम्हाला भाग्य दिले तू मला ही मालिका आवडते का? nivedita saraf यांचा कोणता सिनेमा तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.